नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं शेतीशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कांदा चाळ कशी असली पाहिजे, त्याचबरोबर शेडची लांबी रुंदी कशी असायला हवी, तसेच का जी काही कांदा चाळ आहे त्याची लांबी रुंदी, त्याचबरोबर कांदा साठवण करत साठवणूक करत असताना त्याच्यामध्ये कोणती पावडर वापरावी याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, कांदा चाळ उभारत असताना ती पश्चिम पूर्व पश्चिम दिशेने उभारली गेली पाहिजे की जेणेकरून हवा खेळती राहते, त्याचबरोबर दमट हवा त्याच्यामधून निघून जाते आणि जी काही गरम हवा आहे त्याचं पण स्थानांतरण होतं आणि म्हणून कांदा चाळ ही पूर्व पश्चिम दिशेने उभारली गेली पाहिजे. त्याचबरोबर कांदा चाळीची लांबी ही वीस फुटापासून ते तीस फूट किंवा चाळीस फुटापर्यंत पण असू शकते आणि त्याची रुंदी ही चार ते साडेचार फूट पर्यंत आपण ठेवू शकतो, की जेणेकरून पाच फूट ठेवली पाहिजे, की जेणेकरून जास्त उंचही होता कामा नये आणि त्याच्यापेक्षा कमी पण असू नये. त्याचबरोबर कांदा चाळ करत असताना जमिनीपासून कमीत कमी एक फूट ती उंचीवर ठेवली पाहिजे, म्हणजे जमिनीपासून एक फूट कांदा चाळी उंच असावी. जर कधी कधी पाऊस पडला, आपली जमीन ओली झाली तर त्या कांद्याला ते ओलसरपणा लागणार नाही आणि आपला कांदा जास्त काळ टिकला पाहिजे आणि म्हणून कांद्याची चाळ ही एक फूट जमिनीपासून उंचावर असावी. त्याचबरोबर आपलं शेड हे कमीत कमी पन्नास ते सत्तर फूट लांब असावं की जेणेकरून आपली कांदा चाळ त्याच्यामध्ये व्यवस्थित बसेल आणि पत्र्याची जी काही पन्हाळी आहे ती त्या कांदा चाळीपासून तीन ते साडेतीन फूट लांब असावी, जेणेकरून पावसाचं पाणी पडल्यानंतर ते कांद्यावर पडणार नाही आणि ते व्यवस्थितपणे वाहून जाईल. अशा पद्धतीने पत्र्याची पन्हाळी असली पाहिजे. त्याचबरोबर याच्यामध्ये कोणती पावडर वापरली पाहिजे हे अतिशय महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यामध्ये मग एक बुरशीनाशक पावडर आणि एक कीटकनाशक पावडर वापरली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, सल्फर नव्वद टक्के ही कुठल्याही कंपनीची असू द्या ती तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर क्लोरोपायरिफॉस दीड टक्के घटक असलेली कोणतीही कीटकनाशकाची पावडर तुम्ही त्या कांद्यासाठी वापरू शकता की जेणेकरून तुमचा कांदा पाच ते सहा महिने कांदा चाळीमध्ये टिकेल. अशा पद्धतीने त्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये कांदा सडू सडू नये म्हणून सगळ्यात महत्त्वाचं कांदा व्यवस्थित सुकवला पाहिजे. शेतामध्येच कटिंग केल्यानंतर तो जवळजवळ पंधरा दिवस शेतामध्ये सुकल्यानंतरच त्याची साठवणूक तुम्ही कांदा चाळीमध्ये केली पाहिजे की जेणेकरून तुमचा कांदा जास्तीत जास्त दिवस टिकेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.